वळूयात पुढच्या बातमीकडे. कुणामुळे? फक्त देवाभाऊंमुळे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ओळखल्या भाजपेयींच्या भावना. फडणवीसांचे श्रेय लाटणाऱ्यांना मोदींची चपराक. पंतप्रधान Narendra Modi यांनी भाजपेयींच्या भावना ओळखलेल्या आहेत. कुणामुळे? फक्त देवाभाऊंमुळे. पंतप्रधान Narendra Modi यांनी भाजपेयींच्या भावना ओळखल्यात. फडणवीसांचं श्रेय लाटणाऱ्यांना मोदींनी चपराक दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधा प्रकल्पांसह कृषी संवर्धन, उद्योग विकास आणि रोजगार वाढीचे अनेक प्रयत्न झाले. 2014 ते 2019 आणि 2022 ते आत्तापर्यंत झालेल्या या प्रयत्नांना आता यश येताना दिसतंय. यामागे आहे ती Devendra Fadnavis यांची अविरत मेहनत. या मेहनतीचं दस्तूर खुद्द पंतप्रधान Narendra Modi यांनी देखील कौतुक केलंय. पाहूयात.
कांग्रेस और महाआघाड़ी वाले लोग हैं, उन्हें जब भी मौका मिलता है वो विकास के काम को ठप कर देते हैं। महाआघाड़ी वालों को विकास के कामों को सिर्फ लटकाना, अटकाना और भटकाना ही आता है। मुंबई मेट्रो खुद इसकी सबसे बड़ी गवाह है। मुंबई में मेट्रो लाइन 3 की शुरुआत Devendra Fadnavis जी के मुख्यमंत्री रहते हुई थी। इसका 60% काम उनके कार्यकाल में हो भी गया था, लेकिन फिर महाआघाड़ी की सरकार आ गई। महाआघाड़ी वालों ने अपने अहंकार में मेट्रो का काम लटका दिया। 2.5 साल तक काम अटके रहने से प्रोजेक्ट की कीमत 14,000 करोड़ रुपए बढ़ गई।
पंतप्रधान Narendra Modi यांनी मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या विस्ताराला हिरवा झेंडा दाखवताना Devendra Fadnavis यांच्या महाराष्ट्राच्या विकासातील योगदानाचं कौतुक केलं. त्याची काय कारणं आहेत जाणून घेऊयात. इन्फ्रामॅन आणि Metro Man असं Devendra Fadnavis यांना म्हटलं जातं. केवळ श्रेय लाटण्याच्या राजकारणापासून फडणवीस यांनी स्वतःला दूर ठेवलंय.
Devendra Fadnavis यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5 दशकं रखडलेले प्रकल्प मार्गी लागले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या राजवटीमध्ये आळसावलेल्या सरकारी यंत्रणेला फडणवीस यांनी गतिमान केलं. स्वतः वकील असल्याने प्रशासकीय आणि न्यायालयीन आव्हानांना फडणवीसांनी संपुष्टात आणलं. पर्यावरण विषयक मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे यशस्वी पाठपुरावा केला. विकास प्रकल्पांची मुंबईला आणि महाराष्ट्राला गरज का आहे ते दिल्लीला पटवून दिलं. Devendra Fadnavis यांनी केलेल्या सकारात्मक पाठपुराव्यामुळेच मुंबई आणि महाराष्ट्रासाठीचे कोणते प्रमुख प्रकल्प कार्यान्वित झाले पाहूयात. समृद्धी महामार्ग, मुंबई मेट्रोचा 150 किलोमीटर पर्यंतचा विस्तार, अटल सागरी सेतू, मुंबई किनारा महामार्ग, पुणे मेट्रो, मागेल त्याला शेततळं, प्रत्येक शेतामध्ये सौर ऊर्जा पंप, गोसीखुर्द जलवितरण हे प्रकल्प उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामुळे झालेले आहेत.
आपली आई महिषासुरमर्दिनी आहे, पण ही जी मेट्रो 3 आहे ही कोणाच्या तरी गर्वाचं मर्दन करणारी, कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो 3 आहे. कारण या मेट्रो 3ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली.